दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताई आणि दादांचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. अनुभव खूप सुंदर आहे. या अनुभवातून खूप शिकायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव, स्वामी सेवेविषयी माहिती या चॅनलवरती येत असते. आणि जर अनुभव आवडला तर लाईक आणि शेअर अवश्य करा. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी वाशिम जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव रामदास धसाळ असे आहे आणि माझी पत्नी सौ निर्मला असे आमचं नाव आहे. आणि आम्ही तुम्हाला आज आमच्या जीवनातील स्वामींनी दिलेला खूप मोठा अनुभव सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी कधीही स्वामींना मानलं नाही, स्वामींची कधीही सेवा केली नाही किंवा काही. आमच्या घरची आई मात्र पूर्ण स्वामी वेडी झालेली होती. तिला सर्वत्र स्वामी दिसत असायचे. ती स्वामींची एकही आरती चुकवत नसायची. ती प्रत्येक आरतीला मठामध्ये जातच असायची. आमच्या घराजवळून थोड्याशाच अंतरावर स्वामींचा मठ होता, त्यामुळे ती पायी जाऊ शकत होती. आणि तिच्याबरोबर माझी पत्नीही थोडंफार करायची, फार काही नाही पण थोडंफार करायची. आणि मला ते खूप म्हणायचे की तुम्ही बाहेर जाताना तर महाराजांना दर्शन घेऊन जात जा, एक माळ तरी जप करत जा. पण मला काही स्वामींवर तसा फारसा विश्वास नव्हता, त्यामुळे ते म्हणतायत म्हणून मी फक्त नमस्कार करायचो आणि घराबाहेर पडायचो, एवढंच करत असायचो. मला छान नोकरी होती, नोकरी पण माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की काहीतरी धंदा असावा. आमच्या वडिलांनी गाळे देखील घेऊन ठेवलेले होते. माझे वडीलही रिटायर झालेले होते आणि त्यामुळे रिटायरमेंटचे त्यांचे खूप सारे पैसेही मिळालेले होते. आणि त्यामुळे मग वडील म्हटले की आता तू नोकरी सोडून दे आणि काहीतरी बिझनेस कर, बिझनेसमध्ये खूप पैसा आहे. दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतः मालक बनून तुझ्या हाताखाली एक माणसं ठेव, असं काहीतरी कर, असे माझे वडील बोलत होते. त्यानंतर मग वडिलांचं ऐकून वडिलांनी मला छानपैकी बिझनेस टाकून दिला. आणि त्यानंतर मग आमचं खूप छान व्यवस्थित चालू होतं. आणि जे काही पैसे आमची सेविंग झालेली होती ती 10-15 लाख रुपये आम्ही सेव्हिंग करून बँकेमध्ये ठेवलेली होती, FD वगैरे केलेली होती. कधी कोणती वेळ काय येईल, वडील म्हणायचे काही सांगता येत नाही, त्यामुळे सेव्हिंग असलेली बरं असायचं. पण मला असं वाटायचं की बँकेत पैसे वाढत नाही, एवढं वाढत नाही, तर काहीतरी गुंतवणूक करायला पाहिजे आणि कुठंतरी काहीतरी घेऊन ठेवलं पाहिजे, म्हणजे पैसा आणखी वाढता होईल असं मला वाटायचं. पण वडिलांपुढे मला जाता येत नव्हतं. मग काय झालं, असेच खूप दिवस झाले आणि धंद्यात अचानक मला खूप लॉस झाला. जवळपास 3 ते 4 लाखाचा लॉस मला धंद्यामध्ये झाला. आणि त्याच दरम्यान मी आणि माझ्या मित्राने, माझा जो एक जिवलग मित्र होता त्याने काय केलं, आम्ही दोघांनी मिळून एका ठिकाणी खूप छान अशी जागा बघितली होती आणि ती जागा आम्ही घेतली होती, दोघां मिळून घेतली. माझ्या याच्यामध्ये धंद्यामधून जो काही मला इन्कम मिळाला होता तो सर्व काही मी त्यामध्ये गुंतवला होता. वडिलांचे पैसे सोडून मी माझे पैसे पूर्ण गुंतवले होते. त्यामुळे मला माझ्याकडं आता हालचाल करायला काहीच जागा राहिलेली नव्हती. आता इतका मोठा लॉस झाला ना की म्हणजे जवळपास 30 ते 40 लाख रुपये मी लॉसमध्ये होतो. जो समरचा मी जे प्रोडक्ट दिले तो त्या कंपनी ही झाली होती. कंपनी ती घेतलं त्यांनी, पण नंतर कंपनी लॉसमध्ये गेल्यामुळे पैसे माझे पूर्ण बुडाल्यासारखेच झाले होते, येतच नव्हते पैसे मागं. त्यामुळे मग काय करावं काहीच कळेना, कुठेच मार्ग कळेना. त्याच दरम्यान इकडं जागाही घेतली, घरच्यांना माहीत नाही. मग थोडे दिवस गेले, घरच्यांना सर्व परिस्थिती सांगितली की असं असं झालं आहे, मी जागा घेतली आणि मी खूप लॉसमध्ये आहे. मी खूप टेन्शनमध्ये राहू लागलो होतो. इतका टेन्शनमध्ये ना की मला अक्षरशः मी काय करतो तेही कळत नव्हतं, इतकं टेन्शन मी गेलो होतो. माझे वडील, आई, पत्नी म्हणे तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. माझी आई म्हणायची स्वामींवरती विश्वास ठेव. आणि त्यानंतर ह्या घटनेला जवळपास 1 वर्ष पलटून गेलं आणि असंच चालू होतं. धंदाही तसाच चालू होता आणि तसेच रडत कडत दिवस माझेही चाललेले होते. वडिलांनी पैसे काढून दिले आणि जे काही लोकांचे पैसे होते मी ते सर्व देऊन टाकले. त्यामुळे जी सेव्हिंग होती तीही आता संपलेली होती. त्यानंतर काय झालं की 1 वर्षानंतर जी आम्ही दोघा मिळून जागा घेतली होती तिथे खूप भाव वाढले होते, तिथे कन्स्ट्रक्शन वगैरे चालू झालेले होते, त्यामुळे त्या जागेला खूप भाव आला. आणि काय झालं की मला घरच्यांना लपून करायचं होतं, त्यामुळे मी काय केलं होतं की माझ्या नावावर न करता मग त्या मित्राच्या नावावरती ती जागा केली. पैसे मात्र दोघांनीही निम्मे निम्मे दिले होते. आणि मित्र म्हणजे इतका जवळचा मित्र होता ना, इतका जिवलग मित्र, त्या मित्र म्हणजे आम्ही एकमेकाला घास सोडून खात नव्हतो, इतका जिवलग मित्र. लहानपणापासून एका शाळेमध्ये शिकलो वगैरे वाढलेलो, मग एवढा विश्वास तर असणारच ना. माझा खूप विश्वास होता त्याच्यावरती. पण त्याने मी जेव्हा म्हटलं की माझी परिस्थिती अशी आहे, आता तिथे भाव वाढला तर आपण तो प्लॉट विकून टाकूया आणि पैसे निम्मे निम्मे वाटून घेऊया, तर तो डायरेक्ट मला म्हटला की तुझे कोणते पैसे आणि तू मला कधी पैसे दिले, तो प्लॉटचा तुझा काही एक संबंध नाही. असं जेव्हा तो म्हटला त्यावेळेस स्वामी भक्तांनो माझ्या पायाखालची जमीन सरकली. काय करावं? मी म्हटलं अरे असं काय करतो, आपण दोघं मिळून घेतला.
माझ्याकडे काही पुरावाही नव्हता, फक्त विश्वासावरती मी पैसे दिलेले होते आणि नावावरही केलं नाही. किती मोठी गाढव चूक मी केली त्या दिवशी मला कळालं. आणि जो आपण विश्वास ठेवतो तो विश्वास खरंच कुणावरतीही ठेवू नये. त्या दिवशी मला खूप मोठी शिकवण मिळाली आणि पुन्हा एकदा डिप्रेशनमध्ये गेलो. आता घरचे तर म्हणे सर्व काही आम्ही व्यवस्थित करून दिलं, पैसे दिले सर्वांचे, तरी हा असा नाराज नाराज का बरं राहतो, जेवण वगैरे काही करत नाही. तर मग माझी पत्नी मला खूप विचारायची की नेमकी काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, पुन्हा काही झालंय का? तर मग एक दिवस असंच मला सहन झालं नाही आणि मी ड्रिंक करून आलो. वडिलांनी त्या दिवशी अक्षरशः मला खूप मारलं आणि मग मी रडतच त्यांना सर्व काही सांगितलं. सांगितल्यानंतर म्हणे तू असं का बरं करतो ते आम्हाला कळतच नाही म्हणे, असं का बरं करतो, माझ्या आयुष्यात मी असं कधीच केलं नाही जे तू करू राहिला म्हणे. माझे वडीलही खूप पश्चाताप करत होते. आता याच्यातून काय मार्ग काढायचा? तर आई म्हटली तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, महाराज आहेत ते सर्व काही व्यवस्थित करतील म्हणे. आईचा महाराजांवरती खूप विश्वास होता. माझी आई म्हटली तू बघ स्वामींना शरण जा, स्वामींची सेवा कर, ते बरोबर तुला मार्ग दाखवतील. आई म्हटली. आता माझ्या आईचीही महाराजांकडे साकडं चालू होतं, सेवा चालू होती. पत्नीही संकल्पित स्वामीचरित्र पारायण करत होती. त्याला की चांगली बुद्धी देऊन ते पैसे आमचे वापस मिळावं, जेवढे दिले तेवढे मिळाले तरी बास झालं, जादाची अपेक्षा नको असं आमचं मत होतं. आणि काय झालं मग मी पण स्वामींना म्हटलो की आत्तापर्यंत मी तुम्हाला कधीही मानलं नाही, तुमच्या आईने खूप वेळेस सांगितलं की तुमचे अनुभव, पण मला विश्वास नाही. खरंच जर तुम्ही असाल ना तर खरंच चमत्कार करा आणि माझे पैसे मला मिळवून द्या, मी तुम्हाला मानेन आणि तुमची सेवा करेन, असं स्वामींना हे केलं. त्या दिवसापासून मग मी गुरुवार करू लागलो. गुरुवारी अक्षरशः निरंकार राहून स्वामींचा उपवास करून अखंड नामस्मरण, त्याचबरोबर तारक मंत्र 11 वेळेस, 11 माळी जप आणि स्वामीचरित्र एवढं मी दर गुरुवारी करू लागलो. येथे मध्ये काहीच नाही, फक्त गुरुवारी हे करत होतो. मला हे 11 गुरुवार करायचे होते. अशा प्रकारे मी गुरुवार केले आणि माझा 7वा 8वा गुरुवार होता. कुणाच्याही डोक्यात आलं नाही की म्हणजे असं. आणि सहज काय झालं की त्याचे जे आई वडील आहेत त्यांचा म्हणजे माझ्या वडिलांना फोन आला की तुम्ही घरी जेवण्यासाठी सर्वजण या म्हणून, कारण आमच्या घरचे ते सर्व असे एकत्र कायम येत असतो आम्ही. आणि मग त्यांचा फोन आल्यानंतर मग आम्ही सर्वजण तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्याच्या आईवडिलांना आम्ही सर्व काही सांगितलं की यांनी असं असं केलं म्हणून, आणि त्या दिवशी तो घरी नव्हता असं व त्यांना सांगितल्यावर त्यांनाही वाटलं की यांनी असं कसं केलं. आणि त्यांचाही आमच्यावरती खूप विश्वास होता, कारण माझे वडील आणि त्यांचे वडीलही खूप मित्र होते. आणि मग ते म्हणे आपण काय करू, दुसऱ्या दिवशी त्याला समोर घेऊ आणि पुन्हा एकदा विचारू म्हणे, असं म्हणणे. आणि मग पुन्हा आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या घरी गेलो आणि त्याला विचारलं वगैरे, तर तो पुन्हा नाहीच म्हणत होता की याने मला पैसेच दिले नाही.
तर मी म्हटलं, तू जर खरं मी जर खोटं बोलत असेल ना म्हटलं, तर मी आजच्या आज म्हणजे हे होईल म्हटलं, मला काहीही होईल म्हटलं, बघ म्हटलं, महाराजांची शपथ घेऊन सांगतो, मी खोटं बोलत नाही. मी असं म्हटल्यानंतर सर्वांना खूप असं हे वाटलं की नाही, हा खरंच बोलतो आहे. मग त्याचे वडील त्याला खूप रागवले आणि त्यावेळेस तो म्हटला की नाही, यांनी पैसे दिले होते, पण काय झालंय म्हणे की मला ती जागा आता विकायची नाही म्हणे. तर त्याचे वडील त्याला फार बोलले, असं कधीच करायचं नाही, विश्वासघात कधीच करायचं नाही. विश्वास हा माणसाची खूप मोठी हे असती, दौलत असती. भले तुम्हाला पैसे आज नाही तर उद्या मिळतील, पण विश्वास कमवणं हा ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या वडिलांनी त्याला फार समजून सांगितलं आणि त्यानंतर तो तयार झाला आणि मी पैसे देतो असं म्हटला. त्यानंतर मग थोड्या दिवसांनी ती जागा विकली. विकल्यानंतर जी दुप्पट रक्कम आली ती रक्कम त्याने मला खरंच दिली. ही त्याने नाही दिली तर स्वामींनी मला त्याच्याकडून काढून दिली. आणि काय त्यांचा फोन यावा, आम्ही त्याच्या घरी जावं, हे माझं 7व्या गुरुवारी घडलं होतं आणि 11 गुरुवार होईपर्यंत मला तो पैसे द्यायला तयार झाला होता आणि थोड्याच दिवसात त्याने मला डबल पैसे दिले. आणि तेव्हापासून मी खरंच स्वामींना मानू लागलो. खरंच स्वामींची अगाध लीला आहे. स्वामींना जर अंतःकरणापासून हाक मारली तर स्वामी येतात म्हणजे येतात. मला एवढ्या मोठ्या डिप्रेशनमधून जे कोणी काढलं असेल ते फक्त स्वामी आईने काढलं असेल, कोणीच नाही. आज माझं कुटुंब पूर्णपणे स्वामी कृपेने सुखी आहे, कोणालाही काहीही त्रास नाही, सर्व काही व्यवस्थित आहे. हीच खूप मोठी संपत्ती मी कमवली असं मला वाटतं. आता मी स्वामींची रोज 3 अध्याय 11 माळी तारक मंत्र घेतो आणि तरच घराबाहेर पडतो, तोपर्यंत पडत नाही. आणि अखंड नामस्मरण मुखामध्ये चालू असतो. जे कोणी दुःखित पीडित भेटतात त्यांना फक्त स्वामी मार्ग समजून सांगण्याचा प्रयत्न मी करतो. तुम्हीही सेवा करा, तुम्हीही दुःखमुक्त व्हाल, टेन्शनमध्ये राहू नका. स्वामींचं नाव घ्या, स्वामींवरती सर्व काही सोडून द्या. स्वामी महाराज बरोबर मार्ग दाखवतात, बरोबर करून घेतात, फक्त आपला विश्वास तेवढा पाहिजे असं मी सर्वांना सांगतो. आणि ही तोडकी मोडकी सेवा मी आता स्वामींची करतो. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.